आता पाहूयात पावसासंदर्भातल्या बातम्या. परभणी जिल्ह्यामधील पूर्णा पलम जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर पूर्णा तालुक्यामधील नावकी गाव परिसरामध्ये अनेक घरांमध्ये पाणी घुसलं असून यामुळे घरामधील जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी दुहेरी संकटामध्ये अडकलाय. एकीकडे शेतामध्ये घुसलेल्या पाण्यामुळे उभं पीक नष्ट झालेलं आहे, तर दुसरीकडे घरामधील रोजच्या लागणाऱ्या वस्तू खराब झाल्यामुळे जगायचं कसं असा प्रश्न त्यांच्यासमोर पडलाय. काल रात्री उशिरा सुरू झालेल्या पावसानं गावात अक्षरशः हाहाकार माजवला. नदीकाठच्या शेतकऱ्यांवरती तर दयनीय परिस्थिती असून जनावरं बांधण्यासाठी उंच जागा गाठावी लागतीये. याच परिस्थितीवरती शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे परभणीचे NDTVचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
परभणी जिल्ह्यात मागील 18 तासापासून पाऊस सुरू आहे. पालम असेल, पूर्णा असेल, या मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर माझ्या मागे ही थुना नदी आहे जी दुथडी भरून वाहत आहे. अशाच दुथडी भरून वाहणाऱ्या नदीला पूर आलेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी मंडळी आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, तर त्यांच्या जे ढोरं आहेत ते देखील त्यांनी वरती थोडे हाईटवर जाऊन बांधलेले आहेत. काय वाटतं दादा, काय किती पाणी घेतलं, किती गेले शेतात?
माझ्या ढोरं आहे तिथं कोठा आहे ढोरायचा, कडबा होता 2-3 हजार, ते कडब्याची वळई गेली वाहून. ते जनावर रात्री बेटे मला येऊन 12-1 वाजता येऊन बाहेर वर काढले, गावात नेले, बांधले.
बरं, किती नुकसान काय झाले तुमचं?
असं झालं नुकसान. आता आमचं समजा जनावराचा चारा वगैरे खल्ली भिजली, कडबा गेला 1-1.5 हजार वाहून, असं बहुत नुकसान झालं ना आमचं.
बरं, शेती तुम्हाला आहे, शेतीमध्ये काय पीक लावलं होतं तुम्ही?
सर, माझ्या या इथं हे माझं शेत आहे, पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे.
ही शेती त्यांचीच आहे.
या शेतामध्ये सर सोयाबीन आणि मूग होता, हे पूर्ण खराब झालेलं आहे सर. हे माझं सगळं पूर्ण पाण्याखाली, आता हे पूर्ण पाण्याच्या पाण्याखाली गेलेली आहे माझी.
पाण्याखाली आहे म्हणजे आता पाणी. किती एकर आहे शेती?
शेती इथं आहे त्यांची 3 एकर.
याची माझी सगळी पूर्ण 3 एकर शेती आहे सर याची.
3 एकर शेती आहे त्यांची.
मग सगळं सोयाबीन गेलं आता पाणी.
सर्व
पूर्ण सोयाबीन
सर्व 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 गेलं.
सर्व हे काय पगार सर, जवळपास आता अजून 10-12 घंटे का पाणी ओसरत नाही तोपर्यंत पीक पूर्ण नष्ट होऊन जाते.
हो सर,
आणि हे जे घर आहेत आमचे, हे टोटल जवळपास जे इकडचे, हे टोटल जवळपास घरामध्ये पवन पाणी होतं.
पूर्ण या घरामध्ये पाणी गेलं सर.
आता ओसरलेलं आहे पाणी. आणि इलेक्शन नसल्यामुळं कोणी जे आहेत राज्यकर्ते, ते इलेक्शन नसल्यामुळं आमच्या गावाकडे येणंही नाही आणि काहीच नाही. आणि जर इलेक्शन असतं तर त्यांची रांग लागली असती. आणि आज एवढं
पंचनामे आता मध्यंतरी पंचनामे झाले होते, पंचनामे झालेत का तुमचे?
पंचनामे वगैरे काहीच नाही झाले.
काहीच नाही. नाही.
पीक विम्याची एवढी आणि हे करून ठेवलेली आहे अवघड प्रक्रिया. गेल्या वर्षी आम्ही क्रॉप इन्शुरन्स मध्ये आम्ही तक्रार करत होतो. यावर्षी तर त्यांनी ती तक्रार सुद्धा बंद करून टाकली. आम्ही कुठं जायचं, काय करायचं? विमा तर भरलाय आम्ही भरपूर. गेल्या वर्षी 1 रुपयामध्ये विमा होता, विमा भेटला. आणि यावेळेस आम्ही स्वतःच्या पैशाचा विमा भरलाय, परंतु तक्रार कशी करायची? क्रॉप इन्शुरन्स यांनी बंद करून टाकलेला आहे. टोटल प्रक्रिया अवघड.
एकंदरीत बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथं पाणी शिरलेलं आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत भेटावी त्यासाठी ते प्रयत्न करतायत. अजूनही अद्यापही कोणी इथं आलेलं नाहीये, कोणी पाहणी केलेलं नाहीये, तरी पंचनाम्याची प्रक्रिया लवकर करावी आणि अतिवृष्टी जाहीर करून ह्यांना मदत पोहोचावी असं त्यांचं म्हणणं आहे. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.